तानाजी मुरलीधर देवकते.
ऊस कशाने जळाला तुमचा?
ऊस मेन लाईननं जळाला आणि त्यांना वारंवार अर्ज देऊन फोटो काढून लोकेशनमध्ये फोटो काढून अर्ज दिलेला आहे.
कुणाला अर्ज दिला होता?
मेन ऑफिसला, लाईट MSC बोर्डाच्या ऑफिसला.
मग काय त्यांनी काय त्याची दखल घेतली नाही?
त्याची काय दखल घेतलेली नाही. आता नंतर पेटल्यावर आलेले आहेत.
किती नुकसान झालं तुमचं?
एकर 1.5 एकर झालं आहे भेटले.
मग काय मागणी आहे तुमची?
कायची भरपाई भेटावी.
तुमचं?
मी जुकाजी तेर.
काय घटना घडली आहे इथं?
ही घटना म्हणजे MECBच्या गलतान कारभारामुळं आम्ही गेल्या 3 वर्षापासून चाटे साहेबाला निवेदन दिलं. ही मेन लाईनचे पोल जे आहेत ते आडवे झालेत आणि त्याच्यामुळं झोड पडून आज गेल्या आठवड्यामध्ये गोपाळ थोरसड्याच्या ह्या आठवड्यात दुसरी घटना आहे MECBच्या गलतान कारभारामुळं. त्या गोपाळ थोरसड्याचा ऊस जळाला, आज राजभाऊ देवकते यांचा ऊस जळाला आणि ही MECBचे लोक लक्ष देत नाहीत. ह्यांच्याकडे 3-3 वर्ष जर पाठपुरावा करून सुद्धा हे लक्ष देत नाहीत, तर ही शासन तर महाराष्ट्र शासन सांगतंय की आम्ही शेतकऱ्याचे आहेत. आज एवढं मोठं पाऊस पडून पहिलंच शेतकरी मेटाकुटीला आलाय, सगळं सोयाबीन सत्यानाश झालं. पुन्हा शासन म्हणजे प्रत्येक माणसानं आणि पुन्हा शेतकऱ्याचे आहेत, शेतकऱ्याचं सरकार आहे, काय शेतकऱ्याचं सरकार आहे? आज ह्या गरिबाचं ऊस जळाला आहे, कुठल्या कारखान्याचा सभासद नाही, तर ह्या तालुक्याच्या आमदारानं किंवा खासदार साहेबांनी 1-2 दिवसात कुठंतरी कारखान्याला सांगून ह्या गरिबाचं ऊस न्यावं.
किती नुकसान झालं असं अंदाजे?
2 एकर ऊस, 1 एकर ऊस जळालाय की.
कशामुळे ऊस जळालाय?
ही काय स्पार्किंग होऊन.
मग काय मागणी काय आहे तुमची आता?
काय ह्यांना गरीब शेतकरी एकतर सारा पाणी सासून सासून सोयाबीन त्याचं हे काही होतं, सगळं सोयाबीन सत्यानाश झालं. ह्याच्यात आता काहीतरी चार पैसे मिळतील तर ही ऊस जळून असला झालाय. तर एवढंच खासदार साहेबांनी किंवा या तालुक्याचे आमदार आहेत ह्यांनी लक्ष देऊन ह्या गरिबाचं ऊस 2 दिवसात कुठल्या तरी कारखान्याला पाठवायची व्यवस्था करावी.